बापरे, पाऊस इतका. आणि पूजा मॅडम, काय एवढ्या पावसात चालू आहे दुकान?
काय करणार, आपलं हातावरचं पोट आहे, करणं भागच आहे ना.
हो, पाऊस तर भरपूर ठिकाणी आहे. अच्छा, मी काय म्हणतो, आपल्या mahrastra भरपूर ठिकाणी पाऊस पडलाय, खूप नुकसान झालंय. तुम्ही काय मदत करणार काय?
करणार ना हो. माझ्याकडे काय वडापाव, मंचुरियन हेच आहे.
अच्छा.
त्याला गरज असेल त्याला परत पोहोचवतील स्वामी.
अच्छा.
कारण त्यांच्यावर आता वेळ आली, उद्या काय माहिती आपल्यावर येईल कशी वेळ.
बरोबर.
देव करो की पाऊस लवकरात लवकर थांबो आणि सगळ्यांना सुखरूप घर भेटो, कारण घराघरामध्ये पाणी भरले लोकांचे.
हो. हो, बरोबर आहे. माणुसकीपेक्षा जास्त काही नाही आहे जगात, आहे की नाही?
बरोबर आहे.
आज वेळ त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावर पण येऊ शकते.
बरोबर.
त्यामुळं mahrastra जिथे जिथं नुकसान झालंय तिथं तिथं लोकांनी मदत केली पाहिजे.
एक दुसऱ्याला मदत केली पाहिजे.
आहे की नाही? फुल ना फुलाची पाकळी.
स्वामी करतील मदत, नका काळजी करू, सर्व काही स्वामींवर सोडा, पाऊस पण थांबेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.